ब्रह्मा तुकाचे आले म्हणे रामेश्वरे चरणी मस्तक ठेवले. स्वामी समर्थ
झाले
लोटांगण वंदन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगिन आनंदे पूजन भावे वाईन म्हणे नाम.
हेची व्हावी माझी आस जन्मजन्मी तुझा दास.
पंढरीचा वारकरी वारी चुकून सर्व काळ अखंड
पंढरीचा चुकून दे हरी संता संगे
प्रेमाचा कल्लोळ
प्रेमाचा
चंद्रभागे
चंद्रभागे स्नान तुका दान पंढरीचा
तुका मागे चिदान पंढरीचा वारकरी वारी चुकून हरी आयुष्य व्हावे दया कुळा माझी या सगळा हरीच्या दासा
हरी अकल्प आयुष्य व्हावे
कल्पने
कल्पनेची बाधा न हो गणगाळे गाळी संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न जावो राजसा माझ्या विश्वासा व्हावी काशी नामा म्हणे दया असावी कल्याण ज्यामुखी दान पांडुरंगा
कल्पने
मागले ते
प्रती आई देशील तरी पाये पांडुरंगा या संतास निर्वी हेची मजे आणि गाय तुका म्हणे आता उदार होई मज ठेवी पायी.
मागो देवा या संतास निर्वी हेची मजदी आणि तुझे काय न मागो देवा.
संता निर्वी याची माझे दे आणि बीजे काय मागू
ज्ञानदेव तुकाराम
देव तुकाराम
देव तुकाराम
देव तुकाराम
देव तुकाराम
देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
देव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री
पुंडलिका
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
Hello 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 hello. दिवस आणि या प्रथम दिवशी ठीक पाच वाजता हरिभक्ती परायण निवृत्ती महाराज कानोडे यांनी सुंदर अशी प्रवचन रूपी सेवा दिली. त्यानंतर परिसरातील वारकऱ्यांचा सुंदर असा हरिपाठ आताच या ठिकाणी संपन्न झाला आणि अगदी काही वेळातच हरिभक्ती परायण उमेश महाराज बागडे देवाची आळंदी यांचा सुश्राव्य असा हरिकीर्तनाचा कार्यक्रम अगदी काही वेळातच या ठिकाणी सुरू होतोय. परिसरातील सर्व भक्त भाविकांना विनंती आहे, आपण या सुंदर अशा हरिकीर्तनाच्या कार्यक्रमासाठी लवकरात लवकर या ठिकाणी जमायचंय. हरिभक्तीपरायण उमेश महाराज बागडे आळंदी यांचा सुश्राव्य असा हरिकीर्तनाचा कार्यक्रम अगदी काही वेळातच या ठिकाणी सुरू होतोय. परिसरातील सर्व भाविकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर या मंदिराच्या प्रांगणामध्ये जमायचंय. कीर्तनाच्या कार्यक्रमानंतर वाकचौरे, भागवत, बिडवे, बागडे, यादव, अल्हाट, शेख, बोरुंडे, दिवे, सूर्यवंशी, देवकर, जाधव, आढाव, सातपुते, गायकवाड, सोनवणे, हंडे, शेळके, धुमाळ.